ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारच्या विविध विभागांनी मंजूर केलेल्या लाभार्थ्यांना किटचे वाटप. आमदार गणेश हुक्केरी म्हणाले की शासनाचा प्रत्येक प्रकल्प समाजाच्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील एकसंबा शहरातील अन्नपूर्णेश्वरी सभाभवन येथे विशेष दिव्यांग मुलांना शिक्षण विभागातर्फे ट्रायसिंगल व्हीलचेअर वाटप आणि कृषी विभागातर्फे ठिबक सिंचन पाईपचे वाटप, शालेय किट आणि कामगार विभागातर्फे आरोग्य तपासणी, पशु विभागातर्फे पशु संजीवनी रुग्णवाहिका आणि पशुपालकांना किटचे वाटप या कार्यक्रमात ते बोलत होते. या भागात वर्षानुवर्षे आमचे नेते आमदार प्रकाश हुक्केरी यांनी या मतदारसंघाला एक कुटुंब म्हणून ओळखलं व सेवा केली. आज सरकारच्या विविध विभागांनी मंजूर केलेल्या लाभार्थ्यांना किटचे वाटप करण्यात आले. ते म्हणाले, आमच्या राज्य सरकारने 5 हमीभावाची पुरेशी अंमलबजावणी केली आहे आणि संपूर्ण देशात एक आदर्श सरकार म्हणून उदयास आले आहे. 5 मार्च रोजी आमदार प्रकाश हुक्केरी यांच्या वाढदिवसानिमित्त चिकोडी सदलगा मतदारसंघातील प्रत्येक अपंग व्यक्तीला 10,000 रुपये दिले जातील, असं ते म्हणाले. त्यानंतर तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदाशिव उप्पार म्हणाले की आमदार गणेश हुक्केरी यांनी आपत्कालीन परिस्थितीत येथील गुरांना मदत करण्यासाठी कृषी संजीवनी नावाची रुग्णवाहिका समर्पित केली. चिकोडी तालुक्यातील प्रत्येक गावात पशुपालकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पशुधनाची समस्या तात्काळ सोडवण्यासाठी पशुपालकांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज पशुपालकांना किटचे वाटप करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितलं. यावेळी सुरेश चौगुला, अनिल पाटील, सुदर्शन खोत, विनोद कागे, उमेश सातवर, किरण माळी, अरुण मगदूम, विनोद चितळे, चिदानंद बेली, मस्जिद गौंडी, रवी रकटे, विठ्ठल नाईक, मंजुनाथ कित्तूर, ज्योती कांबळे आदी उपस्थित होते. मेक्कन मर्डीसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.